या केंगे मॅडम, हो, थोडं साईडला व्हा. हो, साईडला व्हा, ते समोरचे मुलं दिसत नाहीत. बली की जय. त्यांना तिकडे. ये. वा, मस्त. ये.
ज्या संघाचा पुकार झाला खाली बसायचे. मुली का उठल्यात नववीच्या? इयत्ता नववी दहावीच्या मुली का उठल्यात? तुमचा पुकार झालेला आहे का? ज्या संघाची पुकार झालेला आहे तोच संघ उठेल. सूचना मी दिलेल्या आहेत, नाही तर बाद होईल तो संघ. नववीच्या दोन्ही संघाला मी बाद करेल. हा. खाली बसा रे.
ओढा ओढा ओढा. Come on, come on, come on, come on, come on, come on.
Come on, come on, come on. Come on, come on.
दहावी अबाच्या मुलींनी उभं राहायचं, रांग करायची. दहावी अबाच्या मुलींनी रांग करायची.
भारी भारी. Yes.
तुझं नाव सांग. नितीश येतोय. सांगा लवकर लेवल करून घ्या. प्रथमेश, मॅच बघू नका मुलींना. त्या मुलांची जंप टाकून झाली त्यांनी इथं उभं राहायचंय. लवकर या. ज्या बालविभागाच्या मुली सुरू करा. सुंदर सुंदर. ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे आला त्याप्रमाणे हा अंश ते लगेच लेवल करायचं रे अंश. चला लवकर. दुसरा राऊंड, दुसरा राऊंड दहावी दुसरा राऊंड. सुंदर सुंदर. सर्व्हिस चेंज झालेली आहे. सर्व्हिस चेंज, कोणताही पॉईंट नाही. नेक्स्ट सर्व्हिस चेंज, पुन्हा सर्व्हिस चेंज. टाळ्या करा, टाळ्या वाजवा. सर्व्हिस चेंज झाली आहे पुन्हा.
सर्व्हिस चेंज, पुन्हा सर्व्हिस चेंज. तीन मिनिटं टायमिंग लावायचा टायमर. रुदाली, तीन मिनिटं टायमिंग. सुंदर सर्व्हिस, बॉडी टच झालेला आहे, पॉईंट गेलेला आहे. धरा धरा मॅडम, मॅडम, बॉडी टच आहे, पॉईंट आहे, पॉईंट आहे, पॉईंट आहे. धरा धरा, मागे घ्या. दोन मिनिटं. पॉईंट गेलाय, पॉईंट गेलाय तुमचा. बॉडी टच झालाय. शरीरावर नाही, नाही, हातात झालाय तुमच्या नाही, त्यांच्या नाही. इथे इथे बॉडी टच होऊन द्यायचा नाही बॉल. एक पॉईंट
शीतल.
यांना, एक पॉईंट आहे. कोणता संघ हा? हिंदमाता. एक पॉईंट. सर्व्हिस हिंदमाता. सुंदररित्या पॉईंट, पुन्हा एक पॉईंट घेतलेला हिंदमाताने. नाटे मॅडम सर्व्हिस करतायत. आपल्या संघाला कालही त्यांनी सराव सामन्यात नाटे मॅडमनीच हे केलं, सर्व्हिसवरच पॉईंट घेतले होते. आणि जाधव मॅडमचं उत्तम प्रदर्शन, काळे मॅडमचं प्रत्युत्तर. सर्व्हिस चेंज, थोडासा ताळमेळ घ्यावा लागेल. थोडं गणिताचं ग्राउंडचं नाही, फक्त सर्व्हिस चेंज झाली. चला सुरू करा. भारत मातेची सर्व्हिस बघू आपण गवारे मॅडम काय करतायत. सर्व्हिस सुंदररित्या जाधव मॅडमचं प्रत्युत्तर आणि वापस पॉईंट आउट झालेला आहे. थोडक्यात हुकवला. एक गुण, एक गुण भारत मातेला. Service continue. Ball ball ball. नैसर्गिक आपत्ती, रिटर्न सर्व्हिस नाही, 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 नाही. नैसर्गिक आपत्तीवर रिटर्न सर्व्हिस असते. नैसर्गिक आपत्ती आलेली आहे. पुन्हा वापस सर्व्हिस, वापस सर्व्हिसला चान्स देऊन फायदा नाही. सर्व्हिस चेंज, सर्व्हिस चेंज झालेला आहे. नैसर्गिक आपत्ती आल्यावर तुम्हाला सर्व्हिस तुमची परत मिळणार. सुंदर नाटे मॅडमकडनं सर्व्हिस, संगणक टीचरचं उत्तर आणि अचूक घेतलेलं आहे. सर्व्हिस पुन्हा आपल्या ताब्यात दाखवले भारत मातेने. त्यांनी दाखवून दिलंय आमची सर्व्हिसवर आमचाच ताबा राहील. पुन्हा वापस सुंदररित्या त्यांनी परतावलाय. आता पाहू वापस गवारे मॅडम आपल्या संघासाठी काय करतायत. त्यांचा अचूक निर्णय, एकीकडे दाखवतात, एकीकडे फेकतायत आणि अचूक आउट झालेला आहे. त्यांनी त्यांनी जी त्यांनी जे व्यूहरचना केली त्याच्यामध्ये खुसपे मॅडम सापडले आणि एक गुण देऊन बसल्या. भारत मातेला एक गुण मिळालेला आहे. पुन्हा गवारे मॅडम सर्व्हिस करतायत कंटिन्यू. आपण बघू संघासाठी त्यांनी पुन्हा वापस तेच व्यूहरचना, पण आता खुसपे मॅडमनी प्रत्युत्तर चांगले दिले आणि सुंदररित्या काळे मॅडमनी अचूक भेट घेतलाय जोशी मॅडमच्या पायावर. मूळ एक गुणची बढत घेतलेली आहे. सर्व्हिस कंटिन्यू. थोडस हिंद मातांचा त्याला उत्तर, गवारे मॅडमच्या सर्व्हिसवर पॉईंट, सुंदररित्या पॉईंट घेतला आहे. थोडस जाधव मॅडमच्या संघाला थोडी वेळ रचना करावी लागेल. एक टाइम अप झालेला आहे. Ground change.
जाधव मॅडमचं प्रत्युत्तर सुंदररित्या त्यांनी सर्व्हिस खेचून आणली आपल्या संघाला. जाधव मॅडमनी दाखवून दिलं की आता आम्हाला थोडस जास्तच लक्ष घालावं लागेल, म्हणून पहिल्याच याला सर्व्हिस खेचून आणली आहे त्यांनी. नाटे मॅडमची सर्व्हिस आणि अचूक बॉल झालेला आहे, आउट झालेला आहे. दुसऱ्यांचा चालेल, फॉलही झाला आणि आउटही झालाय. त्यामुळे पहिला गुण पहिला गुण हिंद मातेला भेटलेला आहे. नाटे मॅडम पहिला एक गुण घेतलेला आहे, सर्व्हिसवर पॉईंट काढलेला आहे. बघू आता आपण दुसरी सर्व्हिस काय करतायत, त्यांची व्यूहरचना दाखवतायत, एक करतायत एक, आणि तावडे मॅडमचं उत्तर, खुशबू मॅडमचं त्याला प्रत्युत्तर, संग्राम मॅडमचं पुन्हा प्रत्युत्तर आणि ठिंगे मॅडमचा अचूक साधून वापस सुंदररित्या जाधव मॅडमचा प्रतिकार. त्याच्यात हा बॉडी टच झालाय, बॉडी टच झाला, एक पॉईंट मिळालाय नाटे मॅडमच्या संघाला. बॉडी टच झाला त्यांचा. तिकडे तिकडे एक गुणाची आघाडी हिंद माताने पुन्हा वापस घेतली आहे. नाटे मॅडमची रचना वेगळी आहे, दाखवतायत एक आणि आउट झाला. पुन्हा नाटे मॅडम यशस्वी झालेले आहेत आपल्याला संघाला आघाडी घेऊन देण्यासाठी. अगदी त्या अचूक खेळतायत, बरोबर कोण सावध आहे कोण बेसावध आहे त्याचा फायदा त्या घेत आहेत. बघू आता पुढची सर्व्हिस, सलग तीन गुण घेतलेले आहेत, एकही गुण नाहीये भारत मातेचा. आउट झालेला आहे, पुन्हा वापस योग्य संधीचा फायदा घेतलेला आहे. गवारे मॅडम मध्ये अफरातफरीचं वातावरण, त्यामुळे मैदानात कॅप्टनचा हस्तक्षेप करून या ठिकाणी मैदानात चेंजिंग केलेला आहे. पुन्हा तावडे मॅडमनी पुन्हा एक पॉईंट घेतलेला आहे. सुंदररित्या नाटे मॅडमनी सर्व्हिसवर पॉईंट घेतलेला आहे. तावडे मॅडमनी पुन्हा एकदा सोडलेला आहे. आत्मविश्वासात गडबड दिसते जरा, भारत मातेच्या मैदानामध्ये तणावाचं वातावरण दिसतंय. आपण बघू नाटे मॅडम त्याचा अचूक फायदा घेत आहेत आणि सुंदररित्या आता तावडे मॅडमनी दाखवून दिला, सर्व्हिस घेऊ शकते आम्ही परत करून. सर्व्हिस पुन्हा आली, हात लागलाय, सर्व्हिस त्यांच्याकडे गेली आहे, भारत मातेकडे सर्व्हिस आलेली आहे. हिंद मातांच्या खेळाडूचा हात लागलेला आहे, नाही तर आउट होता. पण तावडे मॅडमनी दाखवून दिलाय की आम्ही सर्व्हिस घेऊ शकतो, नौखे असले म्हणून काय झालं. खूप सुंदररित्या खेळत आहेत, सुंदररित्या खेळत आहेत. व्यूहरचना, व्यूहरचना Jadhav madam body touch आहे, body touch, body touch, body touch, body touch, body touch नाही झाला पाहिजे. एक पॉईंट भारत मातेला. सुंदररित्या सुंदररित्या हात लागलाय, त्यामुळे सर्व्हिस चेंज झाले. सर्व्हिस चेंज, त्यांचा हात लागलाय, नाही तर आउट होता बॉल. पॉईंट घेता नाटे मॅडमकडे सर्व्हिस. बघू आता नाटे मॅडमची व्यूहरचना दाखवतात एक, करतायत एक. पाटील मॅडम अचूक फेकलाय, पण पुन्हा संघाने विचारली परत body touch, body touch, body touch, service change झाली, पुन्हा सर्व्हिस चेंज झाली, सर्व्हिस चेंज झाली. गौरव मॅडम, आपल्या मैदानात अफरातफरीचं वातावरण, थोडस तणावाचं वातावरण, ग्राउंड मध्ये चेंजेस, व्यूहरचना वेगळी बदलली. गौरव मॅडमची सर्व्हिस स्टार्ट.
जाधव मॅडमचं प्रतिउत्तर, काळे मॅडमचं पुन्हा त्याला प्रतिउत्तर आणि अचूक भेटला आहे काळे मॅडमनी. अगदी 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 सुंदर पॉइंट याला. अरे मॅडम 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 थांबा थांबा, सर्व्हिस इकडे पॉईंट मिळाला आहे गवारे मॅडमचा. काळे मॅडमनी अचूक भेद घेतलेला आहे. त्यांनी संधी रिकाम्या जागीच बॉल मारून त्यांनी घेतलाय. त्यांना माहित आहे जाधव मॅडम पुढे येऊ शकत नाही, त्यांनी अचूक भेद टाकलाय. गवारे मॅडमची सर्व्हिस सुंदररित्या सर्व्हिस, चांदणी चौकात चांदणी चौकात बॉल टाकलेला आहे. घुसते मॅडम च्या समोर बॉल पडला पण ते यशस्वी झाले तर घ्यायला. आपण बघू आता पुढे गवारे मॅडमचं सर्व्हिस कंटिन्यू, प्रत्युत्तर जाधव मॅडमचं, संगणक टीचरचं त्याला प्रत्युत्तर, पुन्हा वापस समीक्षा ताईकडनं या ठिकाणी उत्तर. अरे टचिंग झालेलं आहे सुंदररित्या जोशी मॅडमचं उत्तर, त्याला प्रतिकार पुन्हा खुसपे मॅडमचा, खुसपे मॅडम कडे पुन्हा तावडे मॅडम, तावडे मॅडम कडे पुन्हा समीक्षा तिकडे, समीक्षा कडे पुन्हा संगणक टीचरकडे आणि सुंदररित्या करण्याचा प्रयत्न पण जाधव मॅडमनी पुन्हा आणि काळे मॅडमनी पुन्हा वापस केलेला. या ठिकाणी सुंदररित्या टॅकल करण्याचा प्रयत्न दोन्ही संघ अटीतटीचा करताय. खूप वेळ चालते आहेत आणि सुंदररित्या पॉईंट घेतलेला आहे. सुंदररित्या भारत मातेने एक गुण आघाडी घेतलेली आहे, एका गुणाची आघाडी. सुंदररित्या टॅकल करतायत दोन्ही संघ आपल्या संघाला. पुढची सर्व्हिस बघू गौरव मॅडम काय करतायत. जाधव मॅडम त्यांना अचूक उत्तर देत आहेत. तुम्ही सर्व्हिस करतायत, बॉडी टच झाल्यावर मी देणार आहे. सुंदर कृष्ण मॅडम कडनं प्रत्युत्तर देता नाही आला तावडे मॅडम, झेल चुकल्या आणि सर्व्हिस चेंज झाली आहे. नाटे मॅडमकडे सर्व्हिस गेलेली आहे. कुठल्याच गुणाची आघाडी नाही, फक्त सर्व्हिस चेंज झाली, नोंद घ्यावी पुन्हा दाखवण्याखाली.
किती वेळ राहिला अजून?
नाटे मॅडमची सर्व्हिस बघू आता नाटे मॅडम काय करतात.
वेळ किती राहिला अजून?
सुंदररित्या त्यांनी आणि संगणक टीचरांनी त्याला प्रत्युत्तर दिलंय, समीक्षांनी पुन्हा उत्तर दिलंय आणि चुकलाय. नाटे मॅडमच्या संघाला एक गुणाची आघाडी, एक गुणाची जाधव मॅडमनी पॉईंट घेतलेला आहे. जाधव मॅडम अचूक मारा करतायत. एका कॅप्टन कसा असावा, कसा खेळ करावा आणि कसा समोरच्याचा खेळ मानावा हे जाधव मॅडमनी अचूक उत्तर केलेलं आहे. आणि सुंदररित्या जाधव मॅडम पुन्हा नाटे मॅडम कडनं पॉईंट, तावडे मॅडम कडून एक गुणाची आघाडी. लास्ट सर्व्हिस आहे, लास्ट लास्ट सर्व्हिस, शेवटची सर्व्हिस, शेवटची सर्व्हिस. सुंदररित्या एक पॉईंटची आघाडी पुन्हा. दोन्ही थांबा, दोन्ही टाइम अप झालेला आहे याचा, ह्या राऊंडचा. आता नाही नाही बॉडी टच नाही घेतला आता पण नाही झाला. सुंदररित्या परतावण्याचा प्रयत्न, सुंदररित्या दवाखाना आणि नेट टच, दोन पॉईंट, दोन गुणाची आघाडी मानव सरांच्या संघाची आणि आउट गेला. सर्व्हिस चेंज झाले, सर्व्हिस चेंज झाले.
तीन गुणाच्या आघाडी आहे.
अनन्या आणि हे लोक सगळे बघ.
सुंदर टीम शिरोलीची आघाडी आहे. डोंगरे सर. डोंगरे सरांची सर्व्हिस दिलेला आहे.